नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आता अकरावी ऑनलाईन प्रक्रिया प्रवेश प्रक्रिया जी आहे त्या संदर्भातली ही महत्वाची व्हिडिओ आहे. सर्व विद्यार्थ्यांना अकरावीच्या आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर ती बातमी नेमकी काय आहे ते आपण बघूयात. आज सकाळी लोकमत पेपरला मी बातमी वाचली, वाचून मला पण आनंद झाला. तर ती बातमी नेमकी काय आहे अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी ती आपण पटकन बघून घेऊयात. आणि त्याचबरोबर मेरिट लिस्ट जी आहे, सर्वतः साधारण जी मेरिट लिस्ट आहे ती लागलेली आहे, तर त्याच्यामध्ये तुमचं नाव कुठं शोधायचं तर ते सुद्धा बघणार बघणार आहोत आपण. त्याचबरोबर तुमचं नाव कितव्या नंबरला आहे लिस्टमध्ये ते सुद्धा आपण कसं बघायचं हे सुद्धा आपण चेक करणार आहोत. ओके, तर या ठिकाणी हे सगळं पाहण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, कारण आता अकरावीचे बरेचसे व्हिडिओज आपण आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यामुळे अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे चॅनल. अकरावीच्या बऱ्याचशा व्हिडिओज तुम्हाला वेगवेगळ्या विषयांच्या, आर्ट्स, कॉमर्स, सायन्सच्या आपण अपलोड करायचा प्रयत्न करणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही बातमी आपण समजून घेऊ, त्याच्यानंतर त्या लिस्टमध्ये आपलं नाव कुठं आहे, कसं शोधायचं, तर त्या संदर्भात पण आपण पटकन चर्चा करूयात. बघा, अकरावी प्रवेश अपूर्ण अर्ज राहिलेल्या पाचही राहिलेल्यांना पाचही फेरीत नोंदणी करता येणार. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे अर्ज अपूर्ण राहिलेले आहेत, अशा म्हणजे विद्यार्थ्यांनी अर्ज भरला नाही, अपूर्ण राहिलेला आहे, काही विद्यार्थ्यांनी पार्ट एक पूर्णपणे भरलेला आहे परंतु पार्ट दोन भरायचा राहिलेला आहे, काही विद्यार्थ्यांनी काहीच केलेलं नाहीये, नोंदणी सुद्धा केली नाहीये, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना साधारणतः पाचही फेऱ्यांमध्ये नाव नोंदणी नवीन करता येणार आहे. तर नेमकी काय प्रक्रिया आहे आणि त्याचबरोबर जे एटीकेटीचे विद्यार्थी आहेत त्याच्यासाठी काय बातमी आहे, त्या संदर्भात बरेचसे महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्याच्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इम्पॉर्टंट आहे. बघा या ठिकाणी इथं लक्षात घ्या, राज्य मंडळाची एटीकेटी अन्य मंडळांच्या शाळांसाठी लागू नाही, शिक्षण विभागांचा निर्णय. ओके, म्हणजे राज्य मंडळाची जी एटीकेटी आहे ती अन्य मंडळांच्या ज्या काही शाळा आहेत त्यांना लागू होणार नाही. जे विद्यार्थी एस एस सी बोर्डातून पास झालेले आहेत त्यांनाच एटीकेटीच्या माध्यमातून अकरावीला ऍडमिशन मिळेल असं या ठिकाणी दिसतंय. ओके, तर या ठिकाणी बघा, अकरावीसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत ज्यांचे प्रवेश अर्ज अपूर्ण असतील त्यांना पाचही प्रवेश फेरीत नोंदणी करता येणार आहे. तसेच महाविद्यालयाचा पसंती क्रमांकही भरता येणार आहे येणार आहे. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, राज्यात जवळपास पंच्याण्णव हजार कनिष्ठ महाविद्यालयांसाठी बारा लाख एकाहत्तर हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे आणि त्याच्यातल्या बारा लाख पाच हजार विद्यार्थ्यांनी प्रवेश अर्जाचा भाग एक पूर्ण केलेला आहे. आणि परंतु अनेक विद्यार्थ्यांना भाग दोन पूर्ण करता आला नाही, तर त्यांना प्रत्येक टप्प्यावरती तुम, तुमचा जो भाग दोन आहे तो तुम्हाला पूर्ण करता येणार आहे. आता अर्ज कसा करता येणार या संदर्भात जर बघितलं, बघा काही तीन मुद्दे हे इम्पॉर्टंट आहे, हे समजून घेऊयात. बघा, अकरावी प्रवेश प्रक्रियेत अर्ज करण्यासाठी प्रत्येक फेरीपूर्वी संधी दिली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला अर्ज करण्यासाठी प्रत्येक फेरीपूर्वी तुम्हाला संधी मिळणार आहे. याच्यामध्ये काय, ज्या विद्यार्थ्यांचा ज्या विद्यार्थ्यांचा पार्ट एक चे दोन अर्ज भरणे बाकी असेल त्यांना विद्यमान प्रवेश फेरी संपल्यानंतर पुढील फेरीच्या सुरुवातीस अर्ज करता येणार आहे.
म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा पार्ट एक कंप्लीट आहे, इनकम्प्लीट आहे, एक भरलेला आहे आणि दोन अपूर्ण आहे, त्या विद्यार्थ्यांना प्रत्येक फेरीसाठी पार्ट दोन परत भरता पार्ट दोन भरता येऊ शकतो. आणि पुढचा मुद्दा, यावेळी नवीन विद्यार्थी सुद्धा अर्ज भरून प्रवेश फेरीत येऊ शकतील. म्हणजे बघा, मागे आपण म्हटलं की नवीन अर्ज भरता येणार नाही, ती तारीख जी आहे ती संपलेली आहे बाबा, पाच जून पर्यंत काहीतरी दिली होती, नंतर वाढून सात जून वगैरे केली होती. परंतु आता असं सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक फेरीमध्ये तुम्ही नव्याने अर्ज भरू शकता. म्हणजे जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांनी अजूनपर्यंत अर्जच भरला नाही, भाग एक सुद्धा भरला नाही, अर्जच भरला नाही, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन सुद्धा केलं नाही, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना नव्याने रजिस्ट्रेशन करता येईल. आता दुसरा मुद्दा, जे एटीकेटीचे आपले विद्यार्थी आहेत आणि ज्यांना सायन्समध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल, एटीकेटीच्या विद्यार्थ्यांना माझ्या माहितीनुसार सायन्सला ऍडमिशन यापूर्वी मिळत नव्हतं, परंतु ज्याला सायन्स विज्ञानामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे ज्या विद्यार्थ्यांना सायन्स शाखेमध्ये, तर त्यांच्यासाठी बघा, राज्य मंडळाच्या ज्या दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना एटीकेटी सवलत असेल त्यांना अकरावीसाठी शासनाने सवलत लागू केली आहे बघा. मात्र एटीकेटी धारक विद्यार्थ्यांना अकरावीमध्ये जर विज्ञान शाखेत प्रवेश घ्यायचा असेल तर दहावीमध्ये त्यांना विज्ञान विषयात चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. म्हणजे विज्ञान विषयामध्ये त्याला चाळीस मार्क तरी पडलेले असावे तर तो सायन्सला ऍडमिशन घेऊ शकतो. तसं बघायला गेलं तर आर्ट्स आणि कॉमर्सला आरामात ऍडमिशन तो घेऊ शकतो, म्हणजे किती टक्के त्याला कमी असले तशी काय अट नाहीये, एखाद्या अमुक अमुक विषयात किती मार्क पडले पाहिजे अशी अट नाही. पण जर सायन्सला जर ऍडमिशन घ्यायचं असेल विशेषतः विज्ञान शाखेमध्ये तर त्या विद्यार्थ्याला चाळीस मार्क विज्ञानात पडले पडलेले असणे गरजेचे आहे. समजा तो विज्ञानात नापास आहे, विज्ञानामध्येच एटीकेटी आहे, तर त्याला सायन्सला ऍडमिशन मिळणार नाही. ओके, गणितात जर फेल असेल तो आणि विज्ञानमध्ये चांगले पन्नास साठ मार्क आहेत, पंचेचाळीस शेहेचाळीस किंवा चाळीसच्या पुढे मार्क आहे, तर अशा विद्यार्थ्याला विज्ञान शाखेमध्ये सायन्स शाखेमध्ये प्रवेश मिळू शकतो. आता हे झालं काही महत्वाची जी बातमी आहे आपण बघितली की नवीन विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी अजून नाव नोंदणी केली नाहीये त्याला प्रवेश फेऱ्यांच्या प्रत्येक टप्प्यामध्ये नाव नोंदणी नोंदणी करता येणार आहे. आणि सध्या कालपासून जो प्रॉब्लेम होता की लॉग इन करता येत नव्हतं विद्यार्थ्यांना, तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. मी सकाळी पाहिलं तर सकाळी लॉग इन होत होतं. तर तुम्ही सुद्धा लॉग इन करून बघा तुमच्या अकाउंटवरती जाऊन आणि तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये चेक करा. ते कसं तपासायचं ते तुम्हाला एकदा सांगतो. बघा, सगळ्यात अगोदर तुम्ही काय करा, लॉग इन करा. सगळ्यात अगोदर काय करा, लॉग इन करा. लॉग इन वरती क्लिक करा, तुम्हाला येतं सगळ्या गोष्टी माहिती आहे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर इथं तुमचा लॉग इन I D टाका, पासवर्ड टाका, हा जो कोड आहे तो कोड एंटर करा आणि आणि त्याच्यानंतर लॉग इन करा. ओके, लॉग इन केलं की लॉग इन वर क्लिक केलं की तुम्ही पुढे याल. पुढे आल्यानंतर ही तुमची माहिती तुम्हाला या ठिकाणी इथं दिसेल. ऑलरेडी तुमचं log in user I D वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दिसतील. मी जरा इथं रब केलेल्या आहेत. ओके, याच्यामध्ये तुम्हाला इथं बघा लिस्ट वरती तुम्हाला क्लिक करायचं. इथं जी लिस्ट आहे या लिस्टवर तुम्हाला क्लिक करायचं खाली. ओके, या लिस्टवरती तुम्ही क्लिक करायचंय. त्या लिस्टवर क्लिक केलं की त्याच्या खाली बघा आणखी एक काहीतरी येईल, खाली येईल प्रिव्हिजनल मेरिट लिस्ट, यावर तुम्हाला क्लिक करायचं, प्रिव्हिजनल मेरिट लिस्ट. ओके, आता या प्रिव्हिजनल मेरिट मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव कुठे आहे बघा. प्रिव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जर क्लिक केलं तर इथं तुम्हाला तुमची सगळी डिटेल येईल. इथं तुमचा प्रिव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुमचा कितवा नंबर बाबा, इथं हा नंबर नव्याण्णव नऊ लाख ब्याण्णव हजार सॉरी नव्याण्णव ठीक आहे, हा इथं एक नंबर दिसतोय आणि त्याच्यानंतर इथं इथे कॅटेगरी मेरिट लिस्टचा तुमचा नंबर दिसतोय आणि त्याच्यानंतर इथं तुमचा मेरिटचे मार्क दिसतात, तुमचं merit marks out out of वगैरे. ओके, तर या सगळ्या गोष्टी या ठिकाणी इथं तुम्हाला दिसत आहे. नऊ लाख ब्याण्णव हजार एकतीस या ठिकाणी हा नंबर दिसतोय प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर इथे तो का जो ही कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीनुसार इथं या ठिकाणी एक मेरिट लिस्ट नंबर आपल्याला या ठिकाणी दिसतोय. ठीक आहे, तर हा एक लाख एक हजार तीनशे छप्पन्न कॅरे कॅटेगरीनुसार. तर हा एक सर्वसाधारण मेरिट लिस्ट आहे, पण याच्यापेक्षा या, यापेक्षा इम्पॉर्टंट महत्वाची ज्या पहिल्या कॅप फेऱ्या चालू होतील तेव्हा जी काही लिस्ट लागणार आहे पहिल्या फेरीची, दुसऱ्या फेरीची, तर त्या तारखा ज्या आहेत आपण म्हटलं होतं नऊ किंवा दहा तारखेला ती मेरिट लिस्ट लागणार आहे. तर त्या अनुषंगाने आपण नऊ दहा तारखेला जेव्हा अपडेट होईल वेबसाईटवरती किंवा जशी बातमी मिळेल तशी तुमच्यासाठी आपण व्हिडिओ बनवूयात. तर एकंदरीत मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. आणि दुसरी गोष्ट आणखी इथं पण बरीचशी माहिती आहे, तुमचा ऍप्लिकेशन नंबर, तुमचं नाव, जेंडर, बोर्ड, कॅटेगरी वगैरे ज्या ज्या कॅटेगरीत तुम्ही टिक वगैरे केलेले आहेत त्या सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला दिसतील. हे सध्या मी इथं ब्लँक केलेलं आहे, इथं थोडासा रफ केलेला आहे एवढा भाग. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.